ही गोड बातमी देऊनच तुमचा मी निरोप घेते आहे की मी आता आई होणार आहे. त्यासाठी मी या मालिकेतून निरोप घेणार आहे. खूप आनंद झाला हा लुक बघून, कारण हा लुक खूप रेखाच्या जवळ जाणार होता आणि मला रेखा पर्सनली खूप. नमस्कार, मी Khushboo Tawde, म्हणजे झी मराठीवरील Sara Kahi TichyaSathi या मालिकेतली उमा. Marathi Chitrasrushtiच्या सर्व प्रेक्षकांना माझा खूप खूप नमस्कार.
नमस्कार मॅडम, सुरुवातीला तुम्हाला अभिनंदन. तर पहिला प्रश्न असा की सिरियलमधली माई पर्यंत ते पुन्हा एकदा खऱ्या आयुष्यातील आई होणार आहात, तर ही बातमी कळताच फॅमिली, फ्रेंड्स आणि सिरियलच्या टीमचं रिॲक्शन काय होतं?
अरे वा, खूपच छान. खरंच या मालिकेत माझ्या कॅरेक्टरचं नाव उमा, पण मला सगळेच प्रेमाने उमाई असं म्हणतात. आणि आता मी माझ्या खऱ्या आयुष्यात एक आईचं पात्र साकारणार आहे आणि त्यासाठी या मालिकेचा निरोप घेते मी. सो त्यासाठी एकतर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचेच की मला खूप छान हा प्रवास एन्जॉय करता आला या सगळ्या टीममुळेच. पण आज याच कारणामुळे मी निरोप घेते, त्यामुळे खूप मिश्र भावना आहेत. आणि या उमाईवर जसं प्रेम केलं तुम्ही, तसंच आता पल्लवी वैद्य हे कॅरेक्टर करणार आहे, तर तिच्यावरही तितकंच प्रेम करायला याची मला खात्री आहे.
ओके. एक नवी उमाई आपल्याला सिरियलमध्ये दिसणार आहे, तर तिला पहिल्यांदा प्रत्यक्षात भेटल्यावर तुमचं रिएक्शन काय होतं?
मी हा पूर्ण प्रयत्न केला की जी व्यक्ती हे पात्र साकारणार आहे तिच्याशी आपली थोडी मैत्री व्हावी, थोडी ओळख व्हावी. कारण जेव्हा आपण एखाद्या पात्रामध्ये इतका जीव ओततो आणि आता दुसरी व्यक्ती ते पात्र साकारणार असते, दुसरा कलाकार, तेव्हा आपण साधारण एका प्रकारचा हँडओव्हर देत असतो, एक पात्र कोणाच्या तरी स्वाधीन करत असतो आणि आपले खूप जास्त भावना गुंतलेल्या असतात या सगळ्यामध्ये. तर मला असं वाटतं की त्या चांगल्या प्रकारेच प्रवाहित व्हाव्यात यासाठी मी पूर्ण प्रयत्न केला आणि पल्लवीशी स्वतः संवाद साधून तिला याबद्दल माहिती दिली आणि तिचे खूप खूप शुभेच्छा व्यक्त केल्या की ती आता हा रोल साकारणार आहे.
ओके. आपण कलाकार म्हणून जगतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या कॅरेक्टर रोल्समध्ये यायला मिळतं, तर हा लुक तुम्हाला पर्सनली किती आवडला?
मला हा लुक आत्तापर्यंत सगळ्यात जवळचा होता, कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा माझ्या वयापेक्षा खूप मोठा रोल होता. तो मोठा दिसावा यासाठी आम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टींवरती वर्क केलं होतं. हेअरस्टाईल असेल, टिकली असेल, या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्या सगळ्या गोष्टी करताना मला खूप आनंद झाला हा लुक बघून, कारण हा लुक खूप रेखाच्या जवळ जाणार होता आणि मला रेखा पर्सनली खूप आवडते, तिचे लुक्स खूप आवडतात मोठ्या टिकलीचे, त्यामुळे तो करायला मिळाला, त्यामुळे मला खूप आनंदच झाला होता.
तर ही भूमिका पहिल्यांदा साकारल्यानंतर तुमची फॅमिली, फ्रेंड्स या लोकांच्या काय प्रतिक्रिया तुम्हाला पाहायला मिळाल्या?
ही भूमिका साकारण्यापेक्षा झी मराठीवर मी काम करते याचाच खूप आनंद होता सगळ्यांना, त्यामुळे मी कोणत्याही लुकमध्ये आले असते तरी त्यांना आनंदच झाला असता.
एखादी भूमिका मिळण्यासाठी एक पॉइंट लागतो. जेव्हा कलाकार म्हणून आपण म्हणतो की हा आता हे कॅरेक्टर मला मिळालंय, तर ही मुमेंट कोणती होती?
मला असं वाटतं की जेव्हा सेटवरचं प्रत्येकजण मला उमाई म्हणू लागलं, माझं खरं नाव न घेता, तेव्हा तो क्षण होता जेव्हा मला वाटलं की आता आपण उमाईचं कॅरेक्टर पकडलेलं आहे.
तर तुम्ही आता प्रेग्नन्सी स्टेजमध्ये आहात, तर प्रेग्नन्सीमध्ये असून सुद्धा सेटवर त्याच उत्साहाने प्रामाणिकपणे तुम्ही काम करत होता, तर त्या दरम्यानच्या काही गोड आठवणी?
खरं तर हे फक्त माझ्या एकटीचं श्रेय नाही आहे की मी प्रामाणिकपणे छान काम करत होते. माझ्या प्रोडक्शनच्या संपूर्ण टीमने आणि झी मराठीच्या संपूर्ण टीमने प्रचंड सहकार्य केलं, त्यामुळे मी हे खूप छान पार पडू शकले. पण माझ्या गोड आठवणी या की मला हे 8 महिने कसे निघून गेले हे कळलं देखील नाही. आणि आमच्या सिरियलचा उत्तम काळ, उत्तम TRPचा काळ आणि माझी उत्तम गुड न्यूज मी एकत्र अनुभवली, तो माझ्यासाठी खरंच खूप आनंदाचा काळ होता.
ओके. तर तुमच्या घरच्यांना या मालिकेतील सर्वात जास्त आवडणारं पात्र कोणतं?
हो, माझ्या घरच्यांना वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स आवडत गेले. म्हणजे असं असतं ना की हा, ही आत्ता जरा बरं वागतंय, आत्ता जरा असं कसं वागला, तसे खूप फेजेस होत्या प्रत्येकाच्या. पण अगदी सुरुवातीच्या काळापासून सगळ्यांना कांताचं कॅरेक्टर खूप जास्त आवडायचं. मग हळूहळू लालीचा राग यायला लागला, मग लाली आवडायला लागली. पण माझ्या वडिलांना स्पेशली माझी मुलगी निशी म्हणजे दक्षताचं कॅरेक्टर खूप जास्त आवडत आलंय, कारण त्यांना निशीमध्ये माझी झलक दिसते, त्यामुळे निशी हे माझ्या वडिलांचं फेवरेट कॅरेक्टर होतं.
रोजची धावपळ सांभाळत फिटनेससाठी कोणत्या गोष्टींची तुम्ही दक्षता घेतली?
माझी फिटनेसची माझी पूर्ण काळजी माझा लहान मुलगा घेतो. <laughs> त्याच्या मागे मस्त धावपळ होते, दिवसभरात खूप ॲक्टिव्ह असते. आणि मी आत्ताच माझा मुलगा 2-2.5 वर्षाचा असल्यामुळे मी ॲक्च्युली फिटनेसकडे तसं लक्ष दिलं नव्हतं, पण मी माझ्या खाण्यापिण्याकडे खूप सुंदर लक्ष देते. मी बाहेरचं अजिबात खात नाही. चीट डे माझा ठरलेला असतो, त्या दिवशीच मी फक्त बाहेरचं खाते आणि मला घरचं जेवण प्रचंड आवडतं. त्यामुळे ॲक्च्युली शरीराकडे दुर्लक्ष होत नाही याची मी काळजी घेते.
तर सिरियलच्या ऑफ टाइममध्ये तुम्ही टाइम कोणासोबत किंवा कोणत्या गोष्टींमध्ये स्पेंड करता?
मला ऑफ टाईम मिळाला की मला पुस्तक वाचायला आवडतं. मला घरी व्हिडिओ कॉल करून माझ्या मुलाशी गप्पा मारायला आवडतात. आईवडिलांना फोन करून त्यांची खबरदारी घ्यायला आवडते. सो हे सगळे कर्तव्य मी फ्री टाईममध्ये पार पडते. पुस्तक मराठी वाचण्याचा प्रयत्न, मराठी पुस्तकं वाचण्याचा मी प्रयत्न केला या शोच्या दरम्यान. आणि त्या व्यतिरिक्त झोप काढायला <laughs> मला आवडते, त्यामुळे सुंदर रूम आम्ही तयार केले, मेकअप रूम, तिथे आम्ही मस्त रिलॅक्स करायचे.
सतत काम करत असल्यानंतर जेव्हा सुट्टी मिळते तर अशी एखादी कोणती प्लेस आहे की जागा आहे की जिथं सतत जाऊन तुम्हाला फ्रेश फील होतं?
हो, मी अतिशय घरकोंबडी आहे. मला बाहेर फिरायला फार आवडत नाही, ऑनेस्टली स्पीकिंग. एकतर सेट किंवा घर. पण आत्ता मला मुलगा असल्यामुळे मला घर प्रचंड आवडू लागलं होतं. घरातल्या गोष्टी त्याच्या परीने करायचा मी पूर्ण प्रयत्न करायचे आणि त्याचे आवडती ठिकाणं आता माझी आवडती ठिकाणं झाले. सो गार्डन म्हणू नका, मॉलमधला प्ले एरिया म्हणू नका, घसरगुंड्या म्हणू नका, या सगळ्या ठिकाणी मी त्याच्यासोबत फिरल्या.
आयुष्यातलं जिंकलेलं पहिलं बक्षीस कोणतं?
बक्षिसं मिळालेत अगदी लहानपणापासून ते आत्तापर्यंत. मला लहानपणी पण एकांकिकेमध्ये पारितोषिक मिळालं होतं. मी चेस खेळायचे, त्यामध्ये मला पारितोषिक मिळालं होतं. पण गेल्या वर्षी 2023मध्ये झी मराठीचं उत्सव नात्याचा झी मराठी अवॉर्ड मला मिळाला होता. तो माझ्यासाठी खूपच स्पेशल होता.
या क्षेत्रामध्ये जेव्हा पाऊल टाकलं तर तो अनुभव कसा होता?
हो, मला कायमच पाऊल टाकायचं होतं आणि मला फक्त मार्ग सापडत नव्हता. त्यामुळे जेव्हा मी पहिलं ऑडिशन दिलं ना, तोच माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. मला असं वाटत होतं की आपण ॲटलिस्ट पहिली पायरी ओलांडलेली आहे इथे येण्याची. तर पहिलं ऑडिशन माझं जे होतं तो माझ्यासाठी आनंदाचा क्षण होता.
ओके. कॉर्पोरेट, सोशल, एंटरटेनमेंटमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया प्रेग्नन्सीमध्ये असतात किंवा आई होऊ पाहणाऱ्या असतात, तर त्यांसाठी कोणत्या गोष्टींची त्यांनी काळजी घेतली पाहिजे, यासाठी कोणतं आव्हान त्यांना द्याल?
हो, मी तर हेच सांगेन की तुम्ही वर्ष 2 वर्ष आधीपासून तब्येतीची अशी काळजी घ्या की बाळासाठी खूप छान शरीरात जागा निर्माण होईल आणि शरीर तुमचं तयार होईल प्रेग्नन्सीसाठी. पण त्याचसोबत सतत डॉक्टरांचा सल्ला घेत राहा, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्रवास अनुभवा.
Khushboo Tawde म्हणजे आपली जुनी उमाई भविष्यात पुन्हा आपल्याला कोणत्या कॅरेक्टरद्वारे, पात्राद्वारे प्रेक्षकांसमोर पाहायला मिळेल?
अगदीच मिळेल, कारण मला बाळ होण्याआधीपासूनचा हा प्रवास आहे अभिनय क्षेत्रातला आणि तो सुद्धा माझ्या तितक्याच जवळचा आहे. त्यामुळे I can't wait to come back.
एक गमतीदार प्रश्न, सेटमध्ये काम करत असताना अनेक अनुभव तुम्हाला आले असतील, तर सेटवरील सर्वात जास्त विनोदी आणि खोडकर व्यक्ती कोण?
सगळेच आहेत विनोदी आणि खोडकर, प्रत्येक आपापल्या वेळेनुसार तसं वागत असतात. पण सगळ्यात मस्तीखोर दोन माणसं आहेत, ते म्हणजे कांता आणि बंधूचं कॅरेक्टर जे प्ले करतात शशिकांत केरकर आणि संदेश उपशाम. त्या दोघांचंही प्रचंड मस्ती चाललेली असते आणि त्यांच्या रूममधून फक्त हसायचे आवाज येत असतात. आणि तसंच खेळकर वातावरण आम्ही सेटवर सुद्धा अनुभवतो, कारण प्रत्येक जणामध्ये एक कॉमेडी कलाकार दडलेला आहे, त्यामुळे मज्जा चालू असते.
तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. तर जाता जाता प्रेक्षकांसाठी एक गोड निरोप कोणता द्याल?
ही गोड बातमी देऊनच तुमचा मी निरोप घेते आहे की मी आता आई होणार आहे, त्यासाठी मी या मालिकेतून निरोप घेणार आहे. पण त्याचसोबत मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की या गोष्टीवर तुम्ही जसं याआधी प्रेम करत आलात Sara Kahi TichyaSathiवर, तसंच पुढे करत राहाल याची मला पूर्ण खात्री आहे. तर रोज संध्याकाळी झी मराठीवर 6:30 वाजता Sara Kahi TichyaSathi पाहायला विसरू नका आणि असंच उमाईवर कायम प्रेम करत राहा.
Thank you.
Thank you.